गुजरातचं सुरत जिल्हा, कोसांबा तरसाडी रोडवरील एक ओसाड सर्व्हिस लेन. थंड नोव्हेंबरची सकाळ. शहर अजूनही गाढ झोपेत बुडालेलं. रस्त्याच्या कडेला धुकं आणि अंधार यांच्यामध्ये पडलेली एक जांभळ्या रंगाची ट्रॉली सूटकेस. आकाराने लहान, पण आत काहीतरी जड, काहीतरी अनैसर्गिक लपलेलं होतं. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साधारण सहा वाजून चाळीस मिनिट वाजता स्थानिक रहिवासी पुष्पेंद्रसिंह सोलंकी रोजप्रमाणे आपल्या शेताच्या दिशेनं निघाले होते. पण त्या सकाळी काहीतरी वेगळं होतं. हवेत एक विचित्र वास पसरलेला होता. तीक्ष्ण, कुजका, जो मातीच्या सुगंधाला भेद जाणवतोय असा. पुष्पेंद्रची नजर त्या सूटकेसवर गेली. रस्त्यापासून काही फूट दूर खोल खड्ड्यात अडकलेली होती ती जांभळी बॅग. कव्हरवर धूळ साचलेली, हलवर एक तुटलेली दोरी लटकत होती. तो खाली वाकला आणि जसा त्याने बॅगला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, वास आणखीन तीव्र झाला. तो मागे सरकला. क्षणभर सगळं शांत झालं. मग त्याने पोलिसांना फोन लावला. सुरत ग्रामीण पोलिसं तत्काळ घटनास्थळी पोहोचली. कोसांबा तरसाडी रोडवरील रेल्वे ओव्हरब्रिज जवळचा भाग तात्काळ सील करण्यात आला. बॅग उघडण्यात आली आणि आत जे सापडलं त्यानं त्या थंड सकाळच्या हवेलाही जाळून टाकलं. एका महिलेचा मृतदेह. हात पाय दोऱ्यांनी घट्ट बांधलेले, शरीर वाकवून दाबून ठेवलं गेलं होतं, जणू कुणीतरी एखादं पार्सल पॅक केल्यासारखं. चेहरा विद्रूप, ओळख पुसण्याचा प्रयत्न स्पष्ट दिसत होता. पोलिसांसाठी ही फक्त हत्या नव्हती, ही होती एक घोषणा, एखाद्याचं अस्तित्व संपवण्याची, त्याची ओळख मिटवण्याची धडपड. एस पी राजेश गाढिया यांनी तत्काळ हा खटला हाय प्रोफाईल घोषित केला. दहा विशेष तपास पथकं तयार करण्यात आली. प्रत्येक टीमचं एक उद्दिष्ट, या बॅगमध्ये कोण होती? पोस्टमॉर्टेममध्ये समजलं, मृत्यू गळा दाबल्याने झाला होता. स्ट्रँग्युलेशन. गर्दनच्या दोन्ही बाजूंवर दाबाचे स्पष्ट खुणा होत्या, पण बाकी काहीच नाही. ना फोन, ना ओळखपत्र, ना दागिना. खून करणाऱ्यानं सगळं विचारपूर्वक केलं होतं. फक्त एक गोष्ट विसरला. मानवी शरीर आपली कहाणी त्वचेवर लिहून ठेवतं. मृतदेहाच्या दोन्ही हातांवर टॅटू होते. एका हातावर आरके, तर दुसऱ्यावर एक छोटा कमळाचा फूल. सूटकेसप्रमाणेच हे निशाणही कायमचे. पोलिसांनी त्या टॅटूंचे फोटो घेतले आणि गहाळ व्यक्तींच्या रिपोर्ट्सशी जुळवणी सुरू केली.
हे काम संथ होतं, पण निर्णायक. प्रत्येक डिझाईन, प्रत्येक पॅटर्न एखाद्या व्यक्तीची ओळख बनू शकत होती. तीन दिवसांनी एक मेल आला. मुझफ्फरपूर, बिहारहून. एक महिला, काजल देवी, दोन आठवड्यांपासून बेपत्ता होती. कुटुंबानं सांगितलं, तिच्या दोन्ही हातांवर टॅटू होते. बरोबर तसेच जसे सुरत पोलिसांनी पाठवलेल्या फोटोंमध्ये होते. ओळख निश्चित झाली. काजल देवी, वय पंचवीस. सुरतमध्ये घरकाम करणारी एक स्थलांतरित महिला. एकटी आई, दोन वर्षांच्या मुलाची. पण काजल देवी कोण होती? ती सुरतला का आली होती? आणि तिच्यासोबत असं घडलं कसं? बेगमपुरा, सुरतचा दाट लोकवस्तीचा भाग. भारी ट्रॅफिक, छोट्या खोल्या. आणि त्याच्यामध्ये काजल देवीचं भाड्याचं घर. शेजाऱ्यांनी सांगितलं, ती एकटी राहत नव्हती. तिच्यासोबत एक तरुण होता, रवी कुमार शर्मा. दिल्लीचा रहिवासी, टेक्सटाईल फॅक्टरीत काम करणारा. आणि आता गायब. खोलीच्या तपासणीमध्ये सापडलं एक तुटलेला मोबाईल, काही कपडे आणि रिकाम्या सूटकेसचं कव्हर. तीच जांभळी सूटकेस ज्यात काजलचा मृतदेह सापडला होता, ती याच खोलीतून खरेदी करण्यात आली होती. सुरत पोलिसांनी फुटेज तपासायला सुरुवात केली. बेगमपुराच्या गल्ल्या, रेल्वे रोड, बस स्टँड, प्रत्येक कॅमेरा काहीतरी सांगत होता. एका फुटेजमध्ये रवी कुमार शर्मा दिसला. रात्रीच्या अंधारात तीच जांभळी सूटकेस ओढत जाताना. चेहऱ्यावर मास्क, पण चाल ओळखण्यासारखी. तो पळत होता, पण फक्त सूटमधून नाही, आपल्या अपराधातून, आपल्या जबाबदाऱ्यांमधून आणि त्या मुलापासूनही जो त्याच्यासोबत होता. हो, तो काजलचा दोन वर्षांचा मुलगा घेऊन पळाला होता. पोलिसांनी अंदाज बांधला, रवी बिहारला पळून जाण्याचा प्रयत्न करेल. पण त्यानं मार्ग बदलला. कोसांबा स्टेशनवरून ट्रेन पकडली. अंकलेश्वरला उतरला. तिथून पुन्हा सुरतला परतला आणि नवी ट्रेन दिल्लीच्या दिशेनं. प्रत्येक लोकेशन, प्रत्येक कॉल रेकॉर्ड एक नकाशासारखा उलगडत होता. तो पुढे सरकत होता, पण तंत्रज्ञान त्याच्या मागावर होतं. रवीला अखेर दिल्ली फरीदाबाद मार्गावरील ट्रेनमध्ये पकडण्यात आलं. त्याच्यासोबत काजलचा मुलगा, जिवंत, भयभीत, पण सुरक्षित. काजलची कथा इथे संपली नाही. आता सुरू झाला होता तिचा सत्य उघडकीस येण्याचा टप्पा. प्रत्येक गुन्हा एक खूण ठेवतो. कधी भिंतींवर, कधी हातांवरील टूमध्ये आणि कधी एका जांभळ्या सूटकेसमध्ये. रवी कुमार शर्मा, वय सत्तावीस वर्ष, दिल्लीहून सुरतला आलेला एक मजूर. नाव सामान्य, पण कथा असामान्य. पोलीस कोठडीत आल्यानंतर काही तासांतच त्यानं बोलायला सुरुवात केली. ना काही सबब, ना नाटक. फक्त एक थंड स्वीकार. हो, मीच मारलं तिला. कधी कधी गुन्ह्याचं सत्य इतकं थंड असतं, जणू भावना काढून टाकून फक्त रिकामी कवच उरलेली. रवीसाठी ही हत्या रागाची नव्हती, ती एक निर्णय होती. काजल आणि रवीची भेट सोशल मीडियावर झाली होती. पहिल्यांदा चॅट, मग भेटी आणि हळूहळू आधार. काजल मुझफ्फरपूरहून आलेली एकटी आई. पहिलं लग्न मोडलं होतं, दोन वर्षांच्या मुलासह. ती दिल्लीला आली, मग सुरतला. रवी तिथेच भेटला. फॅक्टरीत काम करणारा, हसरा पण अस्थिर माणूस. दोघांनी एकत्र राहायचं ठरवलं. लिव्ह इन. स्वस्त खोली, सामायिक स्वयंपाकघर आणि सामायिक स्वप्न. पण प्रत्येक सामायिक स्वप्नात एक असमानता दडलेली असते. काजलला स्थैर्य हवं होतं, रवीला फक्त सुविधा. रवीनं कबूल केलं. तो हे नातं संपवू इच्छित होता. तो दिल्लीहून पळून सुरतला आला होता. पण काजल त्याला शोधून आली. काजलने फक्त एक गोष्ट मागितली होती, लग्न, कायदेशीर ओळख, आपल्या मुलासाठी सुरक्षितता. पण रवीला हे ओझं वाटलं. तो म्हणाला, ती रोज लग्नाचीच चर्चा करायची. दररोज तेच प्रश्न. आणि प्रत्येक दिवशी मी तिच्यापासून आणखीन दूर जात होतो. प्रेम जेव्हा जबाबदारीत बदलतं, तेव्हा अनेकांसाठी ते कैद होतं. रवीलाही तसंच वाटलं. आणि एका रात्री त्याने कैदेतून सुटण्याचा मार्ग निवडला. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची रात्र. बेगमपुराची छोटी खोली. भिंतींवर ओलसरपणा, कोप्यात मुलगा झोपलेला. काजल आणि रवी यांच्यात वाद सुरू होता. काजल पुन्हा म्हणाली, तू किती दिवस असंच पळत राहशील? रवीनं उत्तर दिलं नाही. फक्त निरखून पाहत राहिला. मग वाद वाढला. आवाज उंचावले आणि एका क्षणात रवीनं तिच्या गळ्यावर हात ठेवले. काही सेकंद आणि सगळं शांत. तो ना रडला, ना थांबला. फक्त खोलीत फिरत राहिला. भिंतीकडे, जमिनीकडे पाहत राहिला. आणि मग विचार करायला लागला. तो घाबरला नाही. त्याने हळूहळू काम सुरू केलं. दोरी घेतली. काजलचे हात पाय बांधले. शरीर थंड होताना पाहिलं. आणि वेळ योग्य वाटल्यावर तो जांभळी सूटकेस आणला. सूटकेस फक्त दोन फुटाची. त्याला ठाऊक होतं, शरीर आत बसणार नाही. पण त्याने प्रयत्न केला. हळूहळू दाबून, वाकवून, ठासून. त्याने ती बॅग बंद केली.
शव पॅक करणं म्हणजे पळवाट नव्हती, ती होती गुन्ह्याची निशब्द कबुली. त्याने आपल्या कृत्याला लपवलं नाही, फक्त फॉर्मॅट बदललं. काजलचा दोन वर्षांचा मुलगा अंधारात झोपलेला. त्याला माहीत नव्हतं की त्याची आई आता इथे नाही. रवीनं पुढील दोन तासात स्वतःला तयार केलं. काही कपडे, थोडे पैसे आणि तोच मुलगा हातात उचलला आणि निघून गेला. त्याने मुलाला सोबत का नेलं? कदाचित लोकांना वाटावं की कुटुंब कुठेतरी निघून गेलं. कदाचित गुन्हा अपूर्ण वाटावा म्हणून, किंवा कदाचित आपल्या गुन्ह्याचा पुरावा स्वतःसोबत नेण्यासाठी. पहाटेचे तीन वाजले. त्याने ऑटो घेतलं. सूटकेस पायाजवळ ठेवलेली. मुलगा झोपलेला. ड्रायव्हरनं विचारलं, कुठं जायचं? रवीनं उत्तर दिलं, तरसाडी रोड. रस्ता सुनसान होता. ओव्हरब्रिजजवळ येताच त्याने ऑटो थांबवला. सूटकेस उतरवली. खड्ड्याकडे चालला. क्षणभर थांबून बॅगला ढकललं. ती खड्ड्यात पडली, एक मंद धप आवाजासह. रवीनं मागे वळून पाहिलं नाही. फक्त एक दीर्घ श्वास घेतला आणि निघून गेला. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात त्याने फोन बंद केला. ट्रेन बदलल्या, नाव बदलायचा प्रयत्न केला, पण पोलीस आधीच त्याच्या सावलीच्या मागे होते. प्रत्येक फ्रेम, प्रत्येक तिकीट बुकिंग, प्रत्येक मोबाईल लोकेशन रवीचं सत्य उघड करत गेलं. जेव्हा त्याला दिल्ली फरीदाबाद ट्रेनमध्ये पकडलं, तो शांत होता. त्याच्या डोळ्यात थंडी होती. कुठलाच पश्चात्ताप नव्हता. कधी कधी गुन्ह्याचा सर्वात भीषण भाग म्हणजे त्याचं परिणाम नव्हे, त्याची शांतता असते. चौकशीत रवी म्हणाला, ती मला लग्नासाठी जबरदस्ती करत होती. मी थकलो होतो. एक वाक्य ज्यामध्ये एका जीवाचं मरण सामावलेलं होतं. काजलची मागणी, कायदेशीर सुरक्षितता. रवीचं उत्तर, कायमची शांतता. तो म्हणाला, मी फक्त मुक्त व्हायचं होतं. पण त्यानं जे निवडलं ते स्वातंत्र्य नव्हतं, ते एका स्त्रीच्या अस्तित्वाचा अंत होता. रवीची कहाणी इथे संपली नाही. अजून बाकी होतं न्यायालयाचं कटघरा, जिथं प्रत्येक पुरावा बोलेल, प्रत्येक फोटो साक्ष देईल आणि प्रत्येक शांतता सत्य बनेल. काजल देवीची ओळख पटल्यावर पोलिसांचा तपास एका दिशेनं गेला, त्या व्यक्तीकडे जो तिला शेवटचा पाहिला गेला होता. नाव रवी कुमार शर्मा, वय सत्तावीस, मूळ समस्तीपूर, बिहार. काजल आणि रवी गेल्या वर्षभरापासून सुरतच्या बेगमपुरा भागात एका खोलीत एकत्र राहत होते. पण आता खोली रिकामी होती. दरवाजा उघडा आणि आतून येत होता फक्त शांतपणा. खोलीची अवस्था सांगत होती की सर्व काही घाईघाईत सोडलं गेलं होतं. लवकरच पोलिसांना एक फुटेज मिळालं.
फुटेजमध्ये रवी कुमार शर्मा रात्रीच्या अंधारात एक जड जांभळी सूटकेस ओढत जाताना दिसला. तीच सूटकेस जी काही तासांनी कोसांबा तरसाडी रोडच्या कडेला एका खड्ड्यात सापडली होती. सुरत ग्रामीण पोलिसांचे एस पी राजेश गाढिया यांनी तत्काळ दहा विशेष तपास पथकं तयार केली. प्रत्येक पथकाला स्वतंत्र जबाबदारी देण्यात आली. कुठं मोबाईल कॉल डिटेल्स, कुठं रेल्वे स्टेशनची देखरेख, कुठं सोशल मीडिया ट्रॅकिंग. रवीचा फोन जरी बंद असला तरी प्रत्येक पळणाऱ्याच्या पावलात डिजिटल ठसा असतोच. पोलिसांनी त्याचा I M E I number आणि बँक ट्रान्झॅक्शनच्या डेटावरून लोकेशन शोधली. पहिला सिग्नल मिळाला कोसांबा रेल्वे स्टेशन. रवीनं तिथून ट्रेन पकडली होती, बहुधा बिहारकडे. पण मग त्याचा फोन अंकलेश्वर जवळ सक्रिय झाला. याचा अर्थ दिशा बदलली होती. तो कुठल्याही ठिकाणी पोचण्याच्या नव्हे, तर पोलिसांना गोंधळवण्याच्या प्रयत्नात होता. आता पोलिसांना खात्री झाली, रवी पळतो आहे, पण नियोजनाशिवाय. त्याची प्रत्येक लोकेशन बदलत होती आणि प्रत्येक बदल त्याच्या भीतीचं दर्शन घडवत होता. पाच दिवसांच्या सततच्या निगराणीनंतर एक महत्त्वाची माहिती मिळाली. रवी कुमार शर्मा दिल्ली च्या दिशेने जाणाऱ्या ट्रेनमध्ये प्रवास करत होता आणि त्याच्यासोबत होता काजलचा दोन वर्षांचा मुलगा. तोच मुलगा ज्यासाठी काजल जिवंत राहू इच्छित होती. आणि आता तोच मुलगा त्याच व्यक्तीसोबत होता ज्याने त्याच्या आईला मारलं होतं. कोचची झडती, कॅमेरा एका सीटवर स्थिरावतो. रवीचा चेहरा भीती आणि थकव्याने भरलेला. एलसीबी टीमनं फरीदाबाद मार्गावर ट्रेन थांबवली. रवीला तिथूनच ताब्यात घेण्यात आलं. मुलगा सुरक्षित सापडला. काजलचा खून करणारा पकडला गेला होता आणि एक निरपराध जीव त्या भयावह पळापळीतून वाचवला गेला होता. गिरफ्तारीनंतर जेव्हा रवी कुमार शर्माची चौकशी सुरू झाली, तेव्हा सत्य तेवढंच भयावह निघालं जितकं त्या जांभळ्या सूटकेसचं होतं. रवीनं कबूल केलं, त्याचं आणि काजलचं नातं सोशल मीडियावर सुरू झालं होतं. दोघं दिल्लीमध्ये भेटले, मग एकत्र राहू लागले. काही महिने सर्व काही ठीक होतं. पण मग नात्याच्या थरांखालचं वास्तव उघडू लागलं. काजल, जी आधीच एका तुटलेल्या लग्नाची वेदना भोगली होती, आता आपल्या मुलाला एक सुरक्षित कुटुंब द्यायचं स्वप्न पाहत होती. ती लग्न करू इच्छित होती. कायदेशीर ओळख, सामाजिक सन्मान आणि सुरक्षितता. पण रवीसाठी हे स्थैर्य नव्हतं, ते बंधन होतं. त्याने यापूर्वीही या नात्यातून पळ काढण्याचा प्रयत्न केला होता. तो दिल्लीहून सुरतला पळून आला, आपला नंबर बदलला आणि एका टेक्स्टाईल फॅक्टरीत नवीन नावाने काम सुरू केलं. पण प्रेम आणि आशा दोन्ही हट्टी असतात. काजलनं त्याला शोधून काढलं. ती आपल्या मुलासह पुन्हा त्याच्याकडे आली.
कदाचित तिला वाटलं, हा शेवटचा प्रयत्न असेल आपल्या मुलाला एक वडील देण्याचा. पोलीस तपासात उघड झालं की खुनाच्या रात्री दोघांमध्ये तीव्र वाद झाला होता. काजलनं पुन्हा लग्नाचा विषय काढला आणि रवीनं नकार दिला. त्या क्षणी रवीनं जे केलं, त्याने माणुसकीच्याही सीमा ओलांडल्या. त्याने काजलचा गळा दाबला. दम घुटल्याने तिचा मृत्यू झाला. पण त्यानंतर जे घडलं ते क्राईम ऑफ पॅशन नव्हतं. ते होतं थंड नियोजन आणि क्रूर योजना. रवीनं मृतदेहाचे हात पाय बांधले, जेणेकरून तो सूटकेसमध्ये ठासता येईल. तीच जांभळी सूटकेस जी आता या प्रकरणाचं प्रतीक बनली आहे. त्याने शव वाकवलं, ठासलं आणि सूटकेसचा झिप बंद केला. मग रात्रीच्या अंधारात मुलाला उचललं आणि निघून गेला. कदाचित त्याला दाखवायचं होतं की तिघं कुठेतरी गेले आहे, जेणेकरून कुणाला संशय येऊ नये. पण तो विसरला, सत्य कितीही खोल दफन केलं तरी कधीच लपून राहत नाही. काजल देवी, एक नाव जे आता फक्त केस फाईलमध्ये नाही, तर संघर्षाचं प्रतीक बनलं आहे. ती बिहारच्या मुझफ्फरपूरची रहिवासी होती. शिक्षण आठवीपर्यंत, पण हिंमत आयुष्यापेक्षा मोठी. पहिलं लग्न तुटल्यानंतर तिनं दोन वर्षांच्या मुलाला घेऊन दिल्ली गाठली. तिथं घरकामाचं काम मिळालं. मग सुरतला आली, कारण इथे थोडी अधिक कमाईची शक्यता होती. दिवसभर स्वच्छता, स्वयंपाक, भांडी धुणं आणि रात्री मुलाची काळजी. कमाई फक्त पंधरा हजार, पण स्वप्न असंख्य. ती आपल्या मुलाला शिकवू इच्छित होती, वाढवू इच्छित होती, त्याला सुरक्षित बालपण द्यायचं होतं. काजलनं एका माणसावर विश्वास ठेवला, ज्याला तिनं साथीदार मानलं, पण ज्याने तिला जबाबदारीचं ओझं समजलं. ही फक्त हत्या नव्हती, ही होती विश्वासघाताची पराकाष्ठा. एक स्त्री जिनं स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी प्रत्येक संघर्ष झेलला, तिलाच संपवलं त्या व्यक्तीनं ज्याला ती आपला आधार मानत होती. ही कथा एक गाढ शिकवण देते. प्रेम सुंदर तेव्हाच असतं जेव्हा त्यात समानता आणि आदर असतो. सुरत ग्रामीण पोलिसांनी रवी कुमार शर्माविरुद्ध चार्जशीट दाखल केली. अभियोजन पक्षानं युक्तिवाद केला की ही हत्या एक सुनियोजित आणि जघन्य गुन्हा आहे, कारण खुनानंतर मृतदेह सूटकेसमध्ये ठासणं, मुलाला घेऊन पळून जाणं, सर्व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न, हे सगळं दाखवतं की रवीनं प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचललं. खटला आता न्यायालयात प्रलंबित आहे आणि संपूर्ण सूरतमध्ये हा केस घरगुती हिंसा आणि महिला सुरक्षिततेचं प्रतीक बनला आहे. काजल देवी आता नाही, पण त्यांचा संघर्ष, त्यांची स्वप्न आणि त्यांचं नाव प्रत्येक त्या स्त्रीचं प्रतीक आहे जी आपल्या हक्कांसाठी उभी राहते. ही कथा आपल्याला सांगते की नात्यांमध्ये सुविधा नव्हे, आदर असावा.
की लिव्ह इन मध्ये राहणं गुन्हा नाही, पण विश्वास तोडणं, कोणाचं अस्तित्व पुसणं ही गुन्ह्याची सर्वात भयानक व्याख्या आहे. रवी कुमार शर्माची अटक फक्त पोलिसांची विजय नव्हती, तर त्या समाजाचीही विजय होती, जो हळूहळू समजू लागला आहे की प्रत्येक स्त्रीची सुरक्षितता कायदेशीर ओळख आणि सन्मानापासून सुरू होते. ही कथा संपलेली नाही, कारण न्यायाचा प्रवास अजून बाकी आहे. काजल देवींचा मृत्यू फक्त एक केस नाही, तो एक धडा आहे की एखाद्याची शांतता, एखाद्याची खाजगी बाब कधी कधी एका पूर्ण आयुष्याचा प्रश्न बनते. जर तुमच्या आसपास एखादी स्त्री हिंसा, दडपण किंवा अत्याचार सहन करत असेल, तर शांत राहू नका, कारण प्रत्येक वेळी आपण गप्प राहतो.